साईज पण बघा, आला. अरे जाऊ नको भाऊ, कसला आहे बघा, लाल लाल डांग्याचा मित्रांनो, लाल आहे लाल. या, कामच 50. साईज बघ आई ढेंग्याची, साईज छोटी आहे. आला हा बघा, एक नंबर. वरतीच आला काढता काढता. साईज पण मस्त कडक आहे. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर, एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आलोय chimbori खणायला खाडीमध्ये. बघा समोर दिसतोय हा डाय, डायामध्ये आपण आहे. तर आपण जाऊ वरती तलानावर, बिला शोधू, बघू chimbori किती भेटतात. आज आकडा हाणलाय. चला व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता डायामधून आपण चाललोय तलानावर, वरती जाऊ, ती बघू बिला त्यात काही बोळी मासे बघा मित्रांनो, भरपूर आहेत आतमध्ये छोटे छोटे. पण हे आले ना बघा, अशी बघा हातात पण येत नाही मित्रांनो, मच्छी कमी येतं गारांसारखे मित्रांनो. हे बघा भरपूर प्रमाणात मित्रांनो आले, बघा किती दिसतात बघा. हे खाडीला आले ना मित्रांनो की खाडीला मच्छी कमी येतं. किती दिसतात बघा, भरपूरच आलेत. सगळीकडे बक्षी ते त्यात भरले ते बघा. चला आता आपण हा एक बिल आहे आतमध्ये, पाण्यामध्ये बिल आहे, कडा टाकून बघू. नाही, तेव्हा तलानावर आलोय आणि बिला शोधाचं काम चालू करतो. तलानावर भरपूर काटेरी आहे ना, एकदम डेंजर. डुकराई बघा मित्रांनो, काय वाकारला, सगळी मुला खातात, गाठी असताना ते खातात. हे बघा भरपूर प्रमाणात डुकरा झाले खाडीत, रस्ता पण राहिले नाही. chimbori खणाला यायचा बोलला म्हणजे पूर्ण जंगल. तर हे बघा डुकराची पाऊट, कसला मोठा डुकर असेल बघा, काय पाऊट आहे बघा का त्याची. इथूनच गेलाय तो, तो वाटतं आताच गेला असेल. ताजी एकदम पाऊट आहे.
आता पहिलाच बिल मिळालाय. दिसते पाऊठ आहे. त्याला टाकून बघू आपण. ती बसलाय, आवाज देते बघा. त्याला लागत नव्हता, आता वरती बसलाय तो. साईज पण मस्त आहे वाटतं. साईज पण भारी आहे. बघूया. बिल पण मस्त आहे, चिंबोडा पण आहे. साईज कडक कडक साईजचा बिल आहे मस्त. मुला जाम आहेत आतमध्ये, थोडा खणायला लागल. मुला जामच आहेत, मुलांमुळं जाम त्रास होते. भीती वाटते, नाही तर असाच चावाचाच लगेच. काय कामच माझा चावलेला चांगलाच असंच करता. मस्त आता बिल आहे. बघूया आता येते काय वरती. कुर्लीच आहे वाटतं. बघा, शिंगडा आला. कुर्लीचा शिंगडा मित्रांनो. साईज पण मस्त आहे, सुटत नाही बघ. फिरली बघा, आली. एक नंबर. जाऊ नको. बघा, एकच नंबर. एकच डांग्याची मित्रांनो होती कुर्ली. कामच 50, पहिलीच. साईज पण कडक. तर आपला पहिलाच बिल मिळाला आणि पहिलीच कुर्ली मिळाली. आता पुढे जाऊन बघू बिला आज किती भेटतात. मस्तच भेटला रे. लाल पेरीचीच असेल. हाय पण कडक साईज. मध्ये बघूया आता. बिल दिसलाय, आऊट पण मस्त आहे. आता टाकून बघू दे. बिल पण जाम आतमध्ये आहे. एक नंबर. आवाज बघ काय देतोय. कडकच साईज आहे. मस्तच आहे बिल, साईज आहे. कसला बिल आहे बघा मित्रांनो. आणि चिंबोडचा आवाज काय येते बघा. दुसरा तो बघा, ढेंग्यात आलेला. आला आला आला, गेला रे गेला.
थोडा सरळ करते आकडा. कडकच आहे साईज पण. बघा आला. अरे जाऊ नको भाऊ. कसला आहे बघा, लाल लाल डांग्याचा मित्रांनो, लाल लाल. या, कामच 50. साईज बघ आई ढेंग्याची, बिग साईज, कडक मस्त. आपल्याला दोन मिळालीत, तीन बिला मिळाली, पण दोन chimbori मस्त मिळाली, एकदम कडक साईज. आता पुढे जाऊन बघू ढेंग्या कुठली मिळाली. पुढे जाऊन शोधू आता बिला अजून. आज बिला भेटतील असं वाटतंय. चिंबोडा पण मस्त बसला बिलाला. मस्त बिल मिळालाय मित्रांनो. हा बघा, जाम मोठा आहे, हात जाते पूर्ण, आकडा जातोय. बिल पण आहे मस्त, कडक साईज आहे. बघू आता चिंबोडा किती मोठा आहे. माती पण जाम कडक आहे. समजा नाही आता कसा काढायचा त्याला. ताण जाम आहेत ना. बिलाची साईज बघा मित्रांनो, काय चिंबोडा किती मोठा आहे समजत नाही. आता बघू आपण, पुढे टाकून बघू दे. येते येते, बसला परत. ढेंग्या असं वाटतंय. हा बघा, आलेला गेला, शिंगडा आला त्याचा. ढेंग्याच आहे, शिंगडा आलेला बघ. कसला शिंगडा आहे बघा. फार दमवला त्यांनी. बघा, दुसरा पण डांग आला, पण हात जाणार नाही. बघूया, आकड्यातच काढायला लागेल. कसं जाऊन येतो. हा बघा, आला रे आला. मित्रांनो, कसला चिंबोडा आहे बघा, ढेंग्या डांगे असते, असला दिसला असता बघा. तिसरा आपल्याला मिळाला ढेंग्या. मित्रांनो, आपल्याला एक कुर्ली, दोन ढेंगे आणि आपण आलोय आता. तो लोकेशन आहे तो पण मला समजत नाही तरी. तो मला असं वाटते पातलीत आले मित्रांनो. पातलीच्या पहिल्या चिलोटीला आपण आलोय.
कुठून आलो, काय रस्ता काढली, काय समजला पण नाही. जवळजवळ 1-2, जवळजवळ 2 किलोमीटर चाललो असेल आलो. आणि हा एक बिल आपल्याला दिसते आता. ताणं आहेत, तर तानांवरून आपण चालत जाऊ. बिला शोधू का इथून? हा, इथूनच जायला लागेल. तर बिला शोधू, बघू. तर बिला मिळाली नाही या टाशीला तर काम 50 होईल. बघूया आता टाशीत आलोय आपण आणि पहिलाच बिल आपल्याला मिळाला आहे. मुलाच्या आतमध्ये आहे, कडकच आहे, एक नंबर आहे मित्रांनो, मस्त चिंबोडा आहे. चला आता थोडा खणू आपण. मस्तच बिल आहे, एकदम कडक आतमध्ये आहे एकदम. असं ढेंग्या किंवा कुर्ली बघूया तिला आता काय आहे. अशी बघ काय आहे, ढेंग्या आहे काय आहे बघू. मुलाच्या आतमध्ये बिल मिळालं आपल्याला, पण बिल कडक साईज पण मस्त आहे बिलाची. कुर्ली असेल त्याशिवाय एवढी आतमध्ये बसणार नाही. भरपूर आतमध्ये गेले. काढले आणि शिंगडा आला बघा, काय पकडते ती, एकदम डेंजर आहे बघा. बघा आली ना, एकच शिंगडा होता. काय हेंग्या. बघा ह्या शिंगडा त्याचा एक नंबर होता. आता इथून तरी बिला मिळली ना आपला काम मस्त होईल. आपल्याला चार मिळाली साईज. बघा इथे एक बिल आहे, चला बघूया काय काय. 100% असेल असं वाटते चिंबोडा. बिल मस्त आहे.
पहिला आकडा टाकून बघू आपण, तर बिल हे करू. पावड दिसते थोडी, नांगलाची आहे, चिंबोड्याचीच आहे. एकच नंबर आहे, भारी आहे. मस्त आहे बघा बिल. तास संपता संपता ना बिला वरतीच भेटत आपल्याला, जास्त त्रास नाही. त्याच्यामुळे आज ताशीला हा बघा चावूनच आला. पहिला शिंगडा आलाय, साईज छोटी आहे. आला हा बघा, एक नंबर वरतीच आला काढता काढता. साईज पण मस्त कडक आहे, मोडून घेतो. कुर्ली मीडियम साईजची. आपण पाच chimbori झाली, कामच कडक. साईज पण बघा एक एक जबरदस्त. बिल दिसते, बघूया आतमध्ये जाऊन. बघा इथे बिल दिसते एक, या चला. पाऊट पण मस्त आहे, कुर्ली असेल. मुलं आहेत जामच. ट्राय करू काढायचा. आतमध्ये आहे, बघूया. मध्ये बिल बिल आलाय, कुर्ली असेल 100% वाटते. मध्ये बिल मोठं आहे मित्रांनो. चला मिळालं तर काम होईल. साखर टाकून बघू दे, निघून गेलात का काही? हाय हाय हाय, कडीला बसले बघा. मस्त साईज आहे. शिंगडात नाही का काय त्याला? शिंगडात नाही मित्रांनो. काय कुर्ली, शिंगडाच नाही, बिना शिंगड्याची मस्त मिळाली. मस्त बिल आहे, कडक साईजचा. जरा बघूया. साईज पण मस्त आहे बिलाची. बघा आवाज बघा तिथे.
एकदम कडीला बसलाय. एकदा जागा सोडली ना मित्रांनो, तो आलाच. आला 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 आला. आला वाटतं, आला आला. बघा बघा, आहे आहे. एकच नंबर. नशीब चावला नाही. साईज पण बघा कडक. काय कुर्ली मित्रांनो, एक नंबर. मोडून घेत आपल्याला. तिसरी कुर्ली असेल, तिसरी का चौथी असेल मित्रांनो कुर्ली. बिलाई तशी दायामध्ये त्या ठिकाणी आपण पहिलाच चढलो वरती chimbori खणायला आणि बिल मिळाला. त्या ठिकाणी आलोय. निघणार आपण घरी. तुम्हाला ती chimbori दाखवतो किती मिळाली. चला. इथे बघा कसला ढेंग्या बघा आहे. कुर्ली बघ कुर्ली. काय माल मिळालाय बघा chimbori. चित्रा बाबा माहीत मित्रांनो बघा. मित्रांनो आपल्याला chimbori मिळाली आज. काम एकदम काम 50. मित्रांनो भरपूर मिळाली, 7 मिळाली, पण एकदम कडक chimbori मिळाली. पिशवी टाकून घेतो त्या जावाची. साईज पण एकदम कडक मिळाली. मित्रांनो chimbori खणायला आलो आणि chimbori मिळाली. एक नंबर काम 50. 3.5 तास मित्रांनो chimbori खणायला टाइम गेला, भरपूर टाइम झाला. आता आपण निघतो घरी. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आगरी कोळी.